रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. फक्त बहिणींच्या खात्यावरती आज पंधराशे रुपये जमा होत आहेत.
लाडक्या बहिणी योजनेविषयी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा हप्ता आज मिळणार अशी बातमी समोर आलेली होती आणि आज महिन्याचा शेवटचा दिवस असल्याने शंभर टक्के आज तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे. त्याबद्दलची अपडेट जी आहे ती अजित पवार यांच्यामार्फत भेटलेली आहे, कारण अजित पवार यांनी जो चेक होता त्याच्यावरती स्वाक्षरीसुद्धा केलेली आहे आणि जी आरमध्ये सुद्धा असे नमूद आहे की लाडकी बहीण योजनेचा जो पैसे आहेत ते वाटपासाठी निधी मंजूर झालेला आहे आणि त्यांनी त्यावरती सहीसुद्धा केलेली आहे. तुम्ही ही न्यूजसुद्धा बघू शकता की देखील टाइम्स नाव मराठी याच्यावरती आहे. तीन पॉईंट सदतीस कोटींची जी फाईल आहे त्यावरची अजितदादा यांनी सही केलेली आहे आणि ते मीडियाशीसुद्धा बोलताना त्यांनी हे स्पष्टपणे तसे सांगितलेलं आहे. यामुळे लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी माहिती त्यांनी दिलेली आहे आणि यासाठी जी प्रशासकीय प्रक्रिया आहे ती देखील सुरू झालेली आहे आणि लाडक्या बहिणींची जी रक्कम आहे ती तातडीने लाडक्या बहिणींच्या खात्यात केली पाहिजे यासाठी जी माहिती आहे ती अदिती तटकरे यांनासुद्धा पाठवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर अदिती तटकरे आता लवकरच ती अपडेट आहे ती समोर आणणार आहे, जेणेकरून तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती आजच तुमच्या खात्यावरती पडायला देखील सुरुवात होणार आहे. आपण बघू शकतो की एप्रिल महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी लाडक्या बहिणींना उशीर झाला होता. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्यामध्ये भेटला आणि त्यानंतर असे सांगण्यात आले की लाडक्या बहिणींचे जे पुढचे हप्ते असणार आहे ते योग्य वेळेवरच होणार आहे, म्हणजे महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणीने त्यांचा जो हप्ता आहे तो वितरित केला जाईल आणि यासाठी केंद्र सरकारकडून कर्ज देखील उपलब्ध करून घेतलं गेलं. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता जो हप्ता असणार आहे तो आजच्या दिवशी म्हणजे शेवटचा एकतीस मे हा दिवस असल्याने आजच तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. आणि हे जे तुमचे पैसे असणार आहे ते जिल्हावाईज तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. तरी काही बहिणींना आज पैसे येतील तर काही बहिणींना दोन तारखेपर्यंत खात्यामध्ये रक्कम ही भेटणार आहे, कारण एकतीस तारखेपासून एक आणि दोन तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम पोहोचवली जाणार आहे. काही बहिणींना असे वाटेल की आमच्या खात्यावरती अजून पैसे आलेले नाही आहे, परंतु लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरणाचा कार्यक्रमसुद्धा झालेला आहे आणि निधीवरती जी सही आहे स्वाक्षरी त्यांनी केलेली आहे, त्यानुसार लाडक्या बहिणींना खात्यावरती पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. पण एकाच दिवशी प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम येत नाही, कोणाला आज येईल तर कोणाला उद्या आणि कोणाला परवा. तर आजपासून सुरुवात झाली असल्याने तुमचे जे जिल्हा असणार आहे जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. आणि यासाठी जी तारीख होती ती पंचवीस ते एकतीस मे ठरवण्यात आलेली होती, परंतु बघू शकता आपण की यासाठी थोडा वेळ लागलेला आहे. अठ्ठावीस मे अठ्ठावीस मे रोजी जो जी आर प्रस्तावित झाला त्यामध्ये जो निधी आहे तो निधी शेवटी मंजूर झाला. आधीसुद्धा निधी मंजूर झाला होता, परंतु त्यामध्ये थोड्या राजकीय हालचाली चालू होत्या, त्यामुळे जो निधी आहे तो भेटायला वेळ झाला, म्हणजे त्यावरती मंजुरी देण्यात आली. त्यानंतर असे सांगण्यात आलं की हा जो निधी आहे तो सामाजिक विभागाचा जो निधी आहे त्यातून वळवलेला आहे, परंतु तसे न होता त्यांनी जे निधी आहेत म्हणजेच Ladki bahin योजनेचा जो निधी होता तो वाढवून देण्यात आला. त्यानंतर सामाजिक विभागाचा निधीसुद्धा वाढवून देण्यात आला आणि हा जो निधी असणार आहे तो वाढवून दिलेल्या निधीमधूनच घेण्यात आलेला आहे अशी माहिती त्यांनी दिली. आणि अठ्ठावीस मे रोजी जो जी आर आहे तो शेवटचा जी आर प्रसिद्ध झाला आणि लाडकी बहिणीच्या हप्ते वाटपासाठी हा जो निधी आहे तो महिला व बाल विकास विभागाला देण्यात आला, ज्याचे जे आदित्य तटकरे आहेत ते प्रमुख आहेत आणि त्यांच्यानुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे पैसे ते मिळणार आहे. आणि यासाठी काही अर्जाची पडताळणी देखील सुरू झालेली आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या महिला अपात्र ठरल्या होत्या त्यांना आम्ही दोन महिन्यापासून त्यांची जी पडताळणी ती करत आहोत आणि दोन महिन्यापासून अशा कोणत्याही बहिणीला आम्ही पैसे दिलेले नाही आहे ते या योजनेतून अपात्र ठरलेल्या होतात. तर जर तुम्हाला पैसे आले नसतील तर हे तुमचे कारण असू शकते किंवा तुम्ही हे जे आहे ते ऑनलाईनसुद्धा चेक करू शकतात, जेणेकरून तुम्हाला माहिती समजणार आहे की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की अपात्र, याच कारणाने तुमचे पैसे पडलेले आहेत की निव्वळ नाही. हे ऑफिशियल वेबसाईट लाडकी बहिणीची, त्यावरती आधार नंबर टाकून ही सर्व माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जो लाभार्थी असणार आहे त्यांना का आता चाळीस लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिला असणार आहेत त्यांना राज्य सरकारकडून कर्ज हे उपलब्ध करून देण्यात आहे. चाळीस ते पन्नास हजारांचं कर्ज सहज तुम्ही उपलब्ध तुम्हाला होणार आहेत. म्हणजेच तुमचे जे जवळचे बँके असणार आहे, मध्यवर्ती बँके, त्यांना असे आदेश देण्यात आलेले आहेत की महिलांना चाळीस ते पन्नास हजाराचं जे कर्ज आहे ते सहज तुम्ही द्या, त्याची जी गॅरंटी आहे ती आम्ही घेत आहोत. अजितदादा यांनीसुद्धा आधी ही माहिती दिलेली होती. त्यानुसार लाडक्या बहीण योजनेचा तुमचा जो हप्ता असणार आहे पंधराशे रुपयाचा तो तिथून कापला जाणार आहे आणि ते जो हप्ता असणार आहे तुम्हाला ते कर्ज आहे ते उपलब्ध करून देण्यात आलं आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली होती. त्यानुसार तुम्ही लघु उद्योगासाठी हे कर्ज तुम्ही घेऊ शकतात आणि तुमचा व्यवसाय तुम्ही चांगल्या रीतीने चालवू शकतात. या योजनेबद्दल अजून कुठलीही अपडेट आपल्याकडे आली तर लवकरात लवकर आपण तो व्हिडिओसुद्धा बनवणार होतो. आणि लाडक्या बहीण योजनेचा तुमच्या खात्यावरती जर पैसे तुम्हाला आले तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकतात, कारण इतर ज्या बहिणी आहेत ते त्यांच्या हप्त्यांच्या आतुरतेने वाट बघत आहे. तुम्ही तुमचा जिल्हा लिहू शकतात आणि तुम्हाला किती रक्कमही जमा झालेली आहे तीसुद्धा माहिती तुम्ही देऊ शकतात.